साताऱ्यातील राजकीय वातावरणात गेल्या काही दिवसांपासून शांतता आणि समेटाचा सूर दिसून येत आहे. एकेकाळी टोकाचा राजकीय संघर्ष असलेले खासदार udayanraje भोसले आणि मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यात झालेलं मनोमिलन आता चर्चेचा विषय ठरत आहे. लोकसभा निवडणुकीत दोन्ही राजेंनी एकत्रितपणे काम केल्याने साताऱ्यात नव्या राजकीय समीकरणाची चर्चा रंगली. मात्र आता आगामी नगरपालिका निवडणुकीतही हा राजेशाही मिलाफ कायम राहणार का, असा प्रश्न उपस्थित होत असताना उदयनराजेंनी आज सूचक प्रतिक्रिया दिलेली आहे. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना udayanraje म्हणाले, आमचं मनोमिलन झालंय, पण पत्रकारांनाच खुराक पाहिजे, नाहीतर तुमचे पेपर व चॅनल कसे चालणार? लोकहिताच्या विरोधात कोणी असेल तर मी कायम विरोधातच राहीन. दोघेही राजे एकत्र असले तरी त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र निवडणूक तयारीची चुरस कायम असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. चला तर मग पाहूयात उदयनराजेंचं वक्तव्य.
असं मनोमिलनाबाबत काय चर्चा?
कुठल्या मनोमिलन?
नगरपालिका, झेडपी, पंचायत समिती.
काय माहिती आहे का, तुम्ही लई तयारी केली. मनोमिलन सगळं झालंय आणि सारखं मनोमिलनच्या बाबतीत काय म्हणून म्हणजे तुम्हाला वाटतंय की अजून मनोमिलन झालं नाही. नाही, ते पण तुमचं पण बरोबर आहे हो. म्हणजे तुम्हाला मी दोष म्हणजे तुम तुमच्या ठिकाणी तुमच्या अँगलने जर विचार केला तुम्ही करताय ते बरोबर करताय, योग्यच आहे. नाहीतर तुम्हाला खुराक मिळणार नाही, वर्तमानपत्र चालणार नाही, ह्याच्यामधनं चॅनल चालणार नाही. चालेल. हे बघा, माझं कोणाबरोबरही भांडण नाही, फक्त लोकांच्या हिताविरोधात कोणी जरी असलं तर मी आवाज उठवतो, ते काय माझं पर्सनल काय नाही. आणि त्या ब आणि जे जे त्या लोकांच्या हिताचा विचार करतात त्या सगळ्यांबरोबर माझं म्हणजे मनोमिलन म्हणण्यापेक्षा त्यांच्याशी मी सहमतच आहे ना. मी थोडे म्हणतो की माझ्या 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 विचाराशी तुम्ही सहमत राहा. शेवटी लोकप्रतिनिधी ह्या नात्याने ज्यावेळेस लोक आपल्याला निवडून देतात, मग जे कोण असेल, मग आमदार, खासदार, मंत्री फिंत्री हे ते, किंवा मग तुमचं झेडपी, पंचायत समिती, नगरसेवक, लोकांची अपेक्षा असतात की लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जास्तीत जास्त जेव्हा आपण निवडून देतो लोकांची सेवा व्हावी. आणि त्यात सगळ्यात मोठं म्हणजे लोकांना एकत्र ठेवणं हे सगळ्यात म महत्त्वाचं आहे. नाहीतर मला सांगा ना, आता शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचंच बघा ना, संपूर्ण त्यांचं अख्खं संपूर्ण आत्मचरित्र वाचलं, त्यांनी कधी मत भेदभाव केला नाही की हा इकडं तिकडं तिकडं, असं नसतं काय.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.